श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुनते निंपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा, छेले खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, भक्त वत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो म्हणून शरण आलो तुझ या चरणापासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा, त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, याची काय वर्णू लीला पामर, शेषाधिक शिनले नलगे त्या पार, जेथे जणमुड कैसा तेथे जणमुड कैसा करू विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा.
देवादिदेव तू स्वामी राया, निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझशी अर्पण केली आपली ही काया, शरणागत तारी शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकून कानी चरण मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता नलगे तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रिलोक्य राणा. नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. सभाय अभ्यतरी तू एक दत्त, अभ्याघासी कैसी कळेल ही मात. पराही परतली कैचा हा हो हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दने श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरद तारक संजीविनी. जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पाविसी नवला लवलाही. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकलेशा. जय देव जय देव.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ कळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या बाळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हळहळ सापडले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. व्याघ्रांबर फणी वरन वरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखखारी, शतकोटीचे बीजवाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. श्री स्वामी समर्थ.
घाली लोटांगण दीन चरण डोळ्याने पाही दुःख तुझे भावे तुम्ही माता पिता तुम्ही त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मना बुद्ध्यात्मना वा.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वदे कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शीन देऊ, हृदयी वससी परिणीच दिसशी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी इह परनश्वर मनी उठला बाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समकमला समसकला पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबुध सुबद गुण वर्णियेले तुझे, न कळेची टाळ विना वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडे नाद झाला भलतैसा. नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर झाला नाही बरा वाचे वर्ण उच्चार.
अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. निरंजन म्हणे देवा वेडे वाकुडे, गुण हे वेडे वाकुडे, गुणदोष न लावावा सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबुध सुबुध वर्ण गुण वर्णी येले तुझे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वागेने तोषावे तोषो निमज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मिरती वाडो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात. वर्ष सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनावर्त भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्व ही सदा सज्जन सोयरी होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजी जो आदी पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकिये द्रष्टा द्रष्ट विजय ओ आवेजी एथ मने श्री विश्वेश्वराहो आहो इल दान पसाओ एने वर ज्ञान देओ सुखिया झाला. एने वरी ज्ञान देओ सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. श्री स्वामी स्वामी.